अयोध्येला जायच्या आधी इथूनच शिवनेरीची माती आम्ही अयोध्येला नेलेली.
मूर्त्या बऱ्याच ठिकाणी मिळतील, भिंतीवरती लावण्यासाठी तस्वीर खूप ठिकाणी मिळेल, पण शिवविचार मात्र कमी ठिकाणी मिळतात आणि ते विचार घेऊन जाण्याचं ठिकाण आणि
याचं कारण एकच आहे की साधारण साडेचार वर्षापूर्वी जे महाराजांनी केलं चारशे वर्षापूर्वी, तोच भगवा झेंडा हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी चारशे वर्षानंतर हाती घेतला, आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचवला. आणि आम्ही एक पक्ष आहोत जो दिल्लीला झुकवतो, काही इतर पक्षाची दिल्ली समोर झुकत असतात आणि महाराजांनी केलं तीच एक बळ घेऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.
आपण मगाशी जर म्हणलं की शिवचरित्रातनं काय शिकावं, शिवनीती शिकावी, महिलांचा मान सन्मान कसा राहील ते शिकावं.
त्याच्याकडून लोकांची सेवा चांगलीच चांगली आमच्या हाती हो हेच आशीर्वाद आम्ही मागितले आहेत.
काही ठिकाणी राखला जातो, काही ठिकाणी नाही, पण त्याचं आपण वैगुण्य मानायचं कारण नाही,
कारण छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांचे राजे होते, जनतेचे राजे होते, जाणता राजा होता आणि तसंच काम आमच्या प्रत्येक शिवसैनिकांकडून व्हावं हीच आशीर्वाद.
कारण छत्रपती शिवरायांच्या या स्वराज्यामध्ये काम करताना जेवढ्या अडचणी शिवरायांना आल्या तेवढ्याच अडचणी आज सुद्धा आपल्याला आपलं
साहेब, पहिले मंत्री फिर सरकार, तारीख ठरली का?
तुम्हाला
काम
पहिले मंत्री फिर सरकार,
कळेलच.
करताना येत आहेत.
अर्थात तुम्ही प्रेस कॉन्फरन्स बघितली नसेल मग
हे शिवविचार पुढच्या
मग
मुख्यमंत्र्यांची.
पिढीकडे आपल्याला द्यायचे
तारीख ठरलेली नाही अजून.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची प्रेस कॉन्फरन्स बघितली का त्या दिवशी जी युतीची चांगली झाली त्याच्यात
आहेत. मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे शिवाजी महाराजांचा विचार आपल्याला का
झोपलेला कुंभकर्ण जागी झालाय का?
नव्हे, त्या दिवशी आपण बघितलं असेल युती ही हिंदुत्वाच्या बेसिसवर झालेली आहे.
आठवायचे कवी त्यांनी शिवाजी महाराजांचं वर्णन फक्त एका शब्दामध्ये केलंय.
अर्थात त्यावेळी अयोध्येचं जे आम्ही सांगितलेलं की अयोध्याचं कधी बनणार, त्या स्वतः पी एम साहेबांनी सांगितले, अमित शहाजी मुंबईत जेव्हा आलेले मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की अयोध्येची आता तारीख लवकरात लवकर ह्या निवडणुकीनंतर ठरेलच, पण तो विषय महत्त्वाचा आहे, तो घेतलेला आहे.
त्यांनी शिवाजी महाराजांचं वर्णन करताना त्याच्यामध्ये तो असं म्हणलाय, दिल्लींद्र पदिलप्सवः, म्हणजे दिल्लीमध्ये स्वराज्याची स्थापना करण्याची इच्छा धरणारा राजा जर कोण असेल तर ते छत्रपती शिवराय.
तसंच नाणारचा जो प्रश्न होता तो मार्गी लागलेला आहे.
आणि आता ज्यांनी मागणं मागितलं त्यांनी सुद्धा महाराष्ट्रातून दिल्लीपर्यंत जाण्याची इच्छा प्रदर्शित केली, म्हणजे शिवाजी महाराजांची गिनती आजही चालू आहे असं मानायला हरकत नाही.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता पीक विमा योजनेचा असेल किंवा पीक विमा योजना असेल आणि कर्जमुक्ती असेल, हे दोन्ही प्रश्न मार्गी लागलेले आहेत. जिथे जिथे काही गफलत होती ज्या सिस्टीममध्ये त्याच्यासाठी ऑफिस, कलेक्टर ऑफिसमध्ये यंत्रणा सुरू झालेली आहे.
आज आपण सगळेजण जमलो, शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर केला.
आणि एकंदर देशात बघितलं तर अविचारी लोक एकत्र येण्यापेक्षा समविचारी लोक एकत्र येणं हे खूप गरजेचं होतं.
कदाचित जर का सलग वेळ मिळाला असता तर यापेक्षा काही वेगळे विचार आपल्यासमोर मांडण्याची माझी कल्पना होती, परंतु हा उत्सव आहे आणि उत्सव जत्रा यात्रा यामुळे महाराष्ट्राला रंग चढलेला आहे.
आणि म्हणून शिवसेना भाजप युती ही जी प पंचवीस वर्षापासून सुरू आहे तीच युती पुन्हा एकदा या देशाला बळ देईल हे आपल्याला दिसतंय.
याच्यामध्ये उत्सव असेल.